जय महाराष्ट्र मित्रांनो, तुकडेबंदी कायद्यातील सुधारणेला अधिनियमात रूपांतरित करण्यात आले आहे. नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात मांडलेल्या विधेयकाला सभागृहाने एकमताने मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांनी खरेदी केलेल्या 1, 2 व 3 गुंठे अशा क्षेत्रांचे तुकडे नियमानुकूल होण्यास मदत होणार आहे, असा विश्वास विखे पाटलांनी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, या संबंधीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तुकडेबंदी कायद्यातील सुधारणेला 10 ऑक्टोबर रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता घेऊन राज्यपालांच्या मान्यतेने 15 ऑक्टोबर रोजी अध्यादेश प्रसिद्ध करण्यात आलेला होता. या अध्यादेशाचे विधिमंडळाच्या मान्यतेने अधिनियमात रूपांतर झाले आहे. 1947 साली अंमलात आलेल्या तुकडेबंदी कायद्यातील तरतुदीनुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रमाणभूत क्षेत्र ठरविण्यात आले होते. मात्र या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचे हस्तांतरण करण्यासाठी कायद्याने निर्बंध होते. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी वाढल्या होत्या. 2017 साली करण्यात आलेल्या सुधारणेनुसार सन 1965 ते 2017 या कालावधीत झालेल्या तुकड्यांचे व्यवहार नियमित करण्यासाठी बाजार मूल्याच्या 25% रक्कम शासन जमा करणे आवश्यक होती. मात्र ही रक्कम सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर होती. या अडचणींमुळे नागरिकांचे आर्थिक व्यवहार देखील थांबले होते. ही अडचण दूर करण्यासाठी महायुती सरकारने प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी विक्री करून झालेले व्यवहार नियमित करण्यासाठी 2017 सालापर्यंत असलेली मुदत 2024 पर्यंत वाढवण्याबाबत निर्णय करून 25%ऐवजी 5% शुल्क भरून या जमिनीची नियमानुकूल करण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिलेली आहे. मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार राज्यपालांच्या संमतीने 15 ऑक्टोबर रोजी अध्यादेश देखील काढण्यात आला होता. या अध्यादेशाचे अधिनियमात रूपांतर करण्यासाठी मंत्री विखे पाटील यांनी विधान परिषद आणि विधानसभेमध्ये याबाबतचे विधेयक सादर केले. या विधेयकाला दोन्ही सभागृहात मान्यता मिळाल्याने तुकडाबंदी कायद्यातील सुधारणेचा मार्ग मोकळा झाला आहे. याबाबत महसूल विभागाने माजी सनदी अधिकारी उमाकांत दांगट यांच्या नेमलेल्या समितीच्या शिफारसी देखील विचारात घेण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.